आज नांदेडमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अनुषंगाने एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. सदरील बैठक congress आणि vanchit bahujan aghadi यामध्ये होती आणि या सदरील बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने congress आणि vanchit bahujan आघाडीची युती झालेली आहे. या येणारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका congress आणि vanchit bahujan aghadi युतीमध्ये लढवतील असा या बैठकीमध्ये निष्पन्न झालेला आहे.
मार्गदर्शक असलेले फारुख अहमद साहब, एकनाथरावजी मोरे साहेब, शिवाजी नरंगले साहेब, जी इंगोले, विठ्ठलरावजी गायकवाड, श्याम कांबळे, आमचे काँग्रेसचे प्रवक्ते मुमताज भाई, बापूसाहेब या ठिकाणी उपस्थित असले बापूसाहेब एकनाथरावजी पाटील बेटमोगरेकर, माननीय ईश्वररावजी भोसीकर साहेब आणि आमचे वंचितचे फारुख भाई यांनी आपल्याला सांगितलं, स्थानिक स्वराज्य संस्थाच्या ज्या नगरपालिका आणि नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्यामध्ये congress आणि vanchit bahujan aghadi दोन्ही संयुक्त आघाडी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला समोरे जाणार आहे. करून येणाऱ्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या नगरपालिका आणि नगर परिषदच्या ज्या निवडणुका आहेत त्या नगरपालिका आणि नगरपालिकेच्या निवडणुका आज आपण बघू शकतो की एकीकडे जिल्ह्यामध्ये जातीवादी पक्ष आहे, धनशक्ती आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी सेक्युलर विचारसरणी एकत्र घेऊन निवडणुकीला समोर जातो आणि आम्हाला विश्वास आहे की ही आघाडी जी केलेली आहे ती लोकांना पण मान्य होईल आणि लोकही आघाडीच्या बाजूने कौल देतील. फारुखभाईने सांगितलेलं बरोबर आहे की दोन्ही पक्षांनी एकत्र येऊन एक दिलाने आपले तयार होईल, कारण भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, महापालिकेच्या निवडणुका आहेत आणि त्याहीमध्ये आपली ही वज्रमूठ आपल्याला कायम ठेवावी लागेल आणि त्यासाठी आपण दोघांनी मिळून हे सेक्युलर विचारसरणी आपण दोघांनी एकत्र बसून जे विचार केलेला आहे तो विचार जनतेपर्यंत न्यायचा आहे आणि निश्चितच मला विश्वास आहे की जनताही या आघाडीला तेवढ्याच मोठ्या प्रमाणात कौल देईल. पत्रकार परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या काही नगरपालिका, नगर परिषद आणि नगरपंचायत असतील त्यामध्ये vanchit bahujan aghadi आणि आम्ही या ठिकाणी सोबत आघाडी करून लढवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. त्या अनुषंगाने आज इथं पत्रकार परिषदेमध्ये काँग्रेसने आपली भूमिका स्पष्ट केली आणि वंचितने च्या वतीने आमचे फारुख भाई यांनी त्यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे.
आणि निश्चितच ही आघाडी येणाऱ्या काळामध्ये आज जी काही निवडणुका होणार आहेत, सेक्युलर वोट या ठिकाणी सेक्युलर लोक एकत्र आले पाहिजे असा आम्ही ठराव घेतला आणि सेक्युलर विचारसरणी घेऊन एक नवीन सुरुवात आज नांदेड नगर जिल्ह्यातल्या ज्या नगरपालिका होत आहेत त्याच्यापासून आम्ही सुरुवात करत आहोत. आणि निश्चितच आम्हाला विश्वास आहे लोकांचा एक कौल या सेक्युलर विचारसरणीच्या बाजूने राहील आणि ज्या काही पुढे भविष्यामध्ये ही सेक्युलर विचारसरणी जिल्हा परिषद आणि महापालिकेमध्ये पुढे सुरू ठेवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि जो राष्ट्रवादी सोबतची तुमची महाविकास आघाडी, मग ती घटक पक्ष तुमच्या या आघाडीमध्ये
निश्चितच ती महाविकास आघाडी आमच्या सोबतच आहे आणि त्यामध्ये आणखी vanchit आघाडीची त्यामध्ये भर पडल्यामुळं निश्चितच येणाऱ्या ज्या नांदेड नगर जिल्ह्यातल्या ज्या महास्थानिक स्वराज्य संस्था होतील आम्ही सर्व ताकदीनिशी पुढे लढून पुढे आम्ही जाणार.
आमच्या सोबत नाही.
बहुजन हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या आदेशानुसार जिल्हा पातळीवर congress आघाडीचे अधिकार नांदेड जिल्ह्याला देण्यात आले होते. राज्य कमिटीच्या सोबत आणि त्यांच्या सूचनेनुसार वाटाघाटी झालेल्या आहेत. या वाटाघाटीनुसार आज vanchit bahujan aghadi आणि congress पक्ष या दोन पक्षाची येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमधल्या तेरा नगर परिषद नगरपालिकेच्या ज्या निवडणुका आहेत याच्या युतीची आघाडीची घोषणा आज आम्ही समसमान सन्मानाच्या आधारावर करीत आहोत. या आघाडीची घोषणा करत असताना सामाजिक न्याय, vanchit आणि बहुजनांचं प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे, ओबीसीवर गदा येऊ नये म्हणून जे आज ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी भूमिका मांडलेली आहे की ओबीसीच्या जागेवर ओबीसीना जागा दिली पाहिजे आणि दोन सप्टेंबरच्या जी आर जोपर्यंत कायद्यामध्ये आणि न्यायालयातून शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत त्याला वगळून आपण खऱ्या खुऱ्या ओबीसीना आतापर्यंत प्रतिनिधित्व दिलं पाहिजे, ही भूमिका vanchit bahujan आघाडीने हा प्रस्ताव मांडलेला आहे. त्या प्रस्तावाला काँग्रेसचे नेते आणि काँग्रेसचे प्रमुख खासदार रवींद्र चव्हाणजी आणि दोन्ही जिल्हाध्यक्ष आणि त्यांच्या प्रतिनिधींनी मान्यता दिली आणि तशी घोषणा आज केलेली आहे. येणाऱ्या तेरा नगर परिषद नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये धर्मांध आणि जातीवादी पक्षांना थारा मिळू नये, सेक्युलर विचारधारा, vanchit आणि बहुजनांचं प्रतिनिधित्व या तेरा नगर परिषदेमध्ये निवडून आणण्याचं एक कॉमन ध्येय ठेवून आम्ही येत्या दोन डिसेंबरच्या मतदान होईपर्यंत एक दिलाने या तेरा नगर परिषदेमध्ये ताकदीनं एकमेकाचे प्रतिनिधी जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी लक्ष समोर ठेवून काम करणार आहोत. दोन तारखेला निवडणूक चार निकाल येणार आहे. एकत्रित आल्यानं काय निकाल येतो हे जनतेलाही, आम्हालाही आणि माध्यमांनाही कळणारच आहे. त्या अनुषंगाने निश्चितच येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत आणि महानगरपालिकेमध्ये सुद्धा आम्ही सोबत आलं पाहिजे याच्या वाटाघाटी आमच्या सुरू आहे. पण तूर्त आमची जी घोषणा आहे ती तेरा नगर परिषदेपुरती आहे आणि अपेक्षा करूया की वाटाघाटी जर सकारात्मक झाले, समसमान सन्मान जर राखला गेला तर निश्चितच जिल्हा परिषद महापालिकेसाठी स्वागतार्ह आहे. आघाडीच्या स्थापनेपासून हा क्षण खूप ऐतिहासिक यामुळे आहे की vanchit bahujan आघाडीच्या स्थापनेपासून पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्यामध्ये Congress आणि vanchit bahujan आघाडीच्या युतीची घोषणा आज झालेली आहे. त्यामुळे ही घोषणा दोन डिसेंबरचं मतदान होईपर्यंत दोन्ही पक्ष राखतील याचा विश्वास आम्हा दोघांनाही आहे.
बरं, शेवट.
काँग्रेसच्या महाविकास आघाडी विधानसभेमध्ये होती. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये महाविकास आघाडी म्हणून अशी कोणती घोषणा काँग्रेसकडून झालेली नाही. वडेट्टीवार साहेबांची घोषणा आहे की मुंबई स्वतंत्र लढणार आहोत आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे म्हणतायत की आम्ही एकत्रित लढणार आहोत. त्यामुळे यांच्यामधलं जे संभ्रम आहे त्याच्याशी आम्हाला काही कन्सर्न नाही आहे, पण आम्ही जिल्ह्याचा विषय आहे म्हणून राज्याच्या महाविकास आघाडीचे जे कन्सेप्ट आणि आघाडी होती, ते घटक पक्ष होते, ते जिल्ह्याचं जे नवीन समीकरण आता स्थानिक स्वराज्य संस्थेचं घडतोय त्यामध्ये सध्या तूर्त आमच्या हिशोबाने दोन पक्षांनी जाहीर केलेलं आहे. पुढे राहिलं तर आम्ही बघू.